तर नमस्कार मित्रांनो, TATA IPL 2025मध्ये RCBचे कोणते 5 रिटेन्शन आहेत, तर आपण या व्हिडिओमध्ये पाहू. चला तर मित्रांनो, पाहूया. जे रिटेन्शन आहे ते म्हणजे तुम्हाला माहीत असेल की RCB म्हणजे लॉयल्टी, लॉयल्टी म्हणजे विराट कोहली. विराट कोहली हे 100% RCB retention करेन. तर हे तर पक्का आहे की विराट कोहली IPL 2025मध्ये RCBचा संघाचा भाग असेल, यात काही विषय नाही. तर दुसरा जो रिटेन्शन आहे ते म्हणजे मोहम्मद सिराज. मोहम्मद सिराज कुठे ना कुठे RCBचा जो मेन गोलंदाज तोच मोहम्मद सिराज आहे आणि मोहम्मद सिराज पण IPL 2025साठी RCBचा दुसरा रिटेन्शन असेल. तिसरा रिटेन्शन आहे म्हणजे भारतीय खेळाडू असेल, तर त्यामध्ये कुठे ना कुठे रजत पाटीदारचं नाव पुढे येत आहे. तुम्हाला माहिती आहे का, रजत पाटीदार RCBचा एक धमाकेदार फलंदाज आहे. तुम्हाला माहिती आहे की स्पिनर विरुद्ध एक नंबर खेळणारा हा प्लेअर आहे. त्यामुळे मला असं वाटते की RCBसाठी तो कुठे ना कुठे प्रभावशाली पडेल IPL 2025साठी. त्या कुठे RCBच्या माइंडमध्ये असेल की टाटा IPL 2025साठी रजत पाटीदारला रिटर्न करेल. हे तर झालं 3 भारतीय. तर जवळपास जर तर आता वेळ येते 2 फॉरेनरची. फॉरेनर प्लेअरमध्ये सर्वात प्लेअर जर नंबर 1 असेल तर मला वाटते फाफ डुप्लेसी. तुम्ही माहीत असेल की आता हालीमध्ये MLC major league cricket होत आहे, तर तिथे तुम्ही फाफ डुप्लेसीचं प्रदर्शन पाहू शकता. त्यामुळे मला असं वाटते की एक वर्ष अजून फाफ डुप्लेसी खेळू शकते. जर फाफ डुप्लेसिस खेळू शकते तर RCB त्याला रिटर्न करेल. आणि जर रिटर्न करताना दुसरा प्लेअर माय पर्सनली की 2 प्लेअरमध्ये एक Will Jacks ठेवा. Will Jacks कधीही हा Will Jacks तर होणार रिटर्न आहे. Will Jacks first foreigner player आहे जो रिटेन्शन होणार आहे. दुसरा जो फॉरेनर होणार आहे तो म्हणजे ग्लेन मॅक्सवेल. ग्लेन मॅक्सवेल मात्र RCBचा खतरनाक फलंदाज आहे, तर तो पण होऊ शकते. जर 6 प्लेअर रिटेन्शन असले तर एक भारतीय अजून एक प्लेअर पकडला तर तो मला वाटते यश दयाल कुठे ना कुठे भारतीय RCBचा रिटर्न होऊ शकतो. तर हे तर थोडं आपण मग माहिती पडेल जेव्हा जेव्हा ठरवेल की किती खेळाडू रिटेन्शन होईल, तर आपण त्या व्हिडिओ नक्कीच एक RCB बनवू.